अशी पंढरी पंढरी ग विठुरायाची नगरी.
रामकृष्ण हरी. सागरी थेंबुटा पडल्या निवडे कोण्या वाटा. श्री तुकोबाराय म्हणतात, मुसावले अंग रंगी मेळविला रंग. सज्जनो, पावसाचा थेंब समुद्राच्या पाण्यात पडला तर तो कोणाला वेगळा काढता आलाय का? अगदी असंच त्या पांडुरंगाचा सच्चा पाईक असलेला वारकरी त्या पांडुरंगाच्या रंगात रंगून पांडुरंगमय होतो. एकदा का तो पांडुरंगाच्या प्रेमात पडला की मग पांडुरंग आणि त्याचे भक्त यांना कोणीही वेगळं करू शकत नाही. एकी एक दृढ झाले मुळा आपुलिया आले. एकदा का आत्मरूप असलेला जीव परमात्मरूपाशी एकरूप झाला, थोडक्यात आपल्या मूळ स्वरूपाला प्राप्त झाला, तर तो पुन्हा वेगळा असू शकत नाही. तुकोबाराय म्हणतात, हे काय मी नव्यानं सांगत नाही, या अगोदर शेकडो संतांनी हेच सांगितलंय. तुका म्हणे नवे नव्हे जाणावे हे देवे. जय शिवराय.